नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट येथील पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानंतर आज महाविकास आघाडीचे नेते पाहणीसाठी तिथे गेले. विशेष म्हणजे भाजप खासदार नारायण राणे आणि भाजप नेते निलेश राणे हे देखील कार्यकर्त्यांसह तिथे पोहोचले. यावेळी ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि राणे समर्थक यांच्यात मोठा राडा झाला. जवळपास दोन तासांपेक्षा जास्त वेळ राजकोट किल्ल्यावर हाय व्होल्टेज घडामोडी घडल्या. अखेर पोलीस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मध्यस्थीने प्रकरण निवळलं. यावेळी संतापात असलेले नारायण राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. ते म्हणाले की घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल असं नारायण राणे म्हणाले. बदलापूर चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली. राज्यात विरोधी पक्षांनी ठिकठिकाणी आंदोलन सुरू केले. दरम्यान या प्रकरणाची चौकशी राज्य शासनाने एसआयटी मार्फत सुरू केली आहे. बदलापूर चिमुकली अत्याचार प्रकरणाचा तपास करण्यासाठी एसआयटी प्रमुख आरती सिंह बुधवारी बदलापूर पोलीस ठाण्यात दाखल झाला. त्या दिवशी पोलीस ठाण्यात घडलेल्या प्रकरणाची चौकशी सुद्धा त्या करत होत्या. दरम्यान पोलिसांना या प्रकरणात मुख्य आरोपी अक्षय शिंदे विरोधात महत्वाची तांत्रिक पुरावा सापडला. शाळेच्या गेटच्या बाहेरच्या सीसीटीव्हीत अक्षय शिंदे शाळेत जाताना आणि येताना दिसून येत असल्याचा पुरावा सापडलाय. घटनेच्या महिन्याभर आधीपासून शाळेतील सर्व सीसीटीव्ही बंद होते. सीसीटीव्ही बंद असल्याने तांत्रिक पुरावे जमा करण्यात पोलिसांना अडचणी येत होत्या. शाळेतील सर्व सीसीटीव्ही बंद असल्याने घटनेच्या वेळी शाळेत असल्याचा पुरावा अद्याप हाती आला नव्हता. त्यामुळे एसआयटी कडून अनेक दिवस शोध मोहीम राबवल्यानंतर सीसीटीव्हीचा महत्वाचा पुरावा पोलिसांच्या हाती लागला. एका दुकानात लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात घटनेच्या दिवशी अक्षय शिंदे शाळेच्या आत जाताना आणि बाहेर पडताना दिसून आला. सिंधुदुर्गच्या मालवण येथे समुद्र किनाऱ्यावर राजकोट किल्ला आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये शिवरायांच्या पस्तीस फूट उंच पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. पण हा पुतळा अवघ्या आठ महिन्यांमध्ये कोसळला. या पुतळ्यासाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च करण्यात आला होता, पण तरी देखील अवघ्या आठ महिन्यांमध्ये हा पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आणि देशासाठी मोठे योगदान आहे. शिवरायांचा इतिहास आजही प्रत्येकाला दिशा देतो. शिवराय देशाचे आराध्य दैवत आहेत, पण या दैवताचा पूर्णाकृती पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळल्याने शिवप्रेमींच्या भावना प्रचंड दुखावल्यात. या घटनेवर राज्य मंत्रिमंडळातील विविध मंत्र्यांकडून वेगवेगळी वक्तव्य केली जातात. त्यांच्या या वक्तव्यावरून भाजपचं केंद्रातील नेतृत्व देखील नाराज असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यानंतर आता या घटनेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भर मंचावर माफी मागितली. ज्यांनी या शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं, त्यांनी उठाबशा काढल्या पाहिजेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिले मालवणच्या राजकोट किल्ल्यावर जाऊन एक उठाबशी काढली पाहिजे, असं मिश्किलपणे आमदार बच्चू कडू यांनी म्हटलं. तर पुढे ते असंही म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक उठाबशी काढली पाहिजे, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन उठाबशा काढाव्यात. त्यांनी एक काढू नये, कारण त्यांची राज्यात आणि केंद्रात सत्ता आहे, त्यामुळे त्यांनी उठाबशा काढायला काही हरकत नाहीये.
Rajkot किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त होत आहे. त्यानंतर आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन पाहणी केली. यावेळी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांच्यासह आदी नेत्यांचा सहभाग होता. मात्र याच वेळी भाजपा नेते नारायण राणे आणि नितेश राणे हे देखील राजकोट किल्ल्यावर आल्यामुळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. त्यामुळे काही वेळ राजकोट किल्ल्यावर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीनंतर दोन्ही बाजूचे कार्यकर्ते शांत झाले. यानंतर महाविकास आघाडीच्या सभेत बोलताना आदित्य ठाकरे यांनी भाजप नेते नारायण राणे यांच्यावर खोचक टीका केली. खरं तर आज आपला मोर्चा होता, मात्र या मोर्चामध्ये काही चिंधीचोर समोर आले अशी खोचक शब्दात आदित्य ठाकरेंनी नारायण राणे यांच्यावर टीका केली. दीपक केसरकर यांच्यावर प्रश्नांचा भडीमार होताच ते पत्रकारांवर चांगलेच भडकले. पत्रकारांसोबत बोलत असताना ते म्हणाले की बदलापूर प्रकरणात आम्ही जी समिती नेमली होती त्याचा अहवाल तयार करायला सांगितला होता. हायकोर्टात एक पिटिशन सुरू असल्यामुळे अंतरिम रिपोर्ट सादर करायला सांगितलंय. ज्यांना निलंबित करायला सांगितलंय त्यांना केले आहे. आमच्याकडे जेव्हा प्रकरण येते तेव्हा ते आम्ही लगेच निर्णय घेतो, पण समितीचा अहवाल हा गोपनीय असतो, तो सील बंद असतो, तेव्हा तो सगळ्यांसमोर सादर करावा लागतो. येत्या काळात सर्वांना जबाबदार ठरवले जाणार आहे. तुम्ही सुद्धा लोकांचे प्रतिनिधी आहात, तेव्हा जर काही असेल तर आम्हाला नक्की सांगा, सगळी आवश्यक काळजी घेतली जाईल. राज्यभरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चांगली चर्चा होत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले, तर काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहे. त्यामुळे सरकारकडून महिलांच्या अटी शर्तीच्या पूर्तता करून या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जाते. अशातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलं. इतकंच नाही तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी जोरदार टीका केली. सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, चांगली योजना आहे, तुम्ही तर सगळ्यांनी फॉर्म भरा, कारण ते आपलेच पैसे आहेत. देवेंद्र फडणवीस काय त्यांची जमीन आणि नागपूरचा बंगला विकून पैसे देत नाहीत, पण तुम्ही लाडकी बहिणीला पैसे दिले तर लाडक्या भाच्याचं काय, त्यांच्या आरक्षणाचं काय, असा थेट सवाल मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना केला. लोकसभा निवडणुकीत चारशे पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं लक्ष डोळ्यासमोर ठेवणाऱ्या भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. विरोधकांनी भाजपच्या अबकी बार चारसो पार या घोषणेची खिल्ली देखील उडवली होती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी देखील भाजपने एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपने एकशे पंचवीस जागा जिंकण्याचे लक्ष डोळ्यासमोर ठेवले असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने रणनीती आखली. या रणनीती अंतर्गत महाराष्ट्रातील सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये भाजपला असे दिसून आले की पन्नास जागांवर भाजपचे उमेदवार हमखास निवडून येतील. पंच्याहत्तर जागा अशा आहेत जिथे भाजपला त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी मेहनत करावी लागणार आहे. या पंच्याहत्तर जागांची जबाबदारी भाजपच्या पंच्याहत्तर नेत्यांवर सोपवण्यात येणार आहे. एक नेता एक जिल्हा हे भाजपने सूत्र आखले असून या नेत्यांना त्यांच्या जिल्ह्याचा आढावा पक्ष नेतृत्वाला द्यावा लागणार आहे.
सिंधुदुर्गात मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फूट उंचीचा पुतळा उभारण्यात आला होता. खुद्द पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. पण अवघ्या आठ महिन्यात हा पुतळा कोसळल्याने मोठा वाद निर्माण झाला. शिवरायांचा पुतळा कोसळल्याने भाजपचं केंद्रीय नेतृत्व राज्य सरकारवर चांगलाच नाराज आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेनंतर काही मंत्र्यांची विधान हास्यास्पद आणि चिंताजनक असल्याची तक्रार करण्यात आली. राज्य सरकारने प्रकरण गांभीर्याने हाताळायला हवं होतं, अशी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची भूमिका आहे. टीम इंडियाच्या मुख्य कोचपदी गौतम गंभीर याची नियुक्ती करण्यात आली असून गौतम गंभीर लखनौ सुपर जायंटच्या संघाचा मेंटर म्हणून काम पाहत होता. त्यानंतर गंभीरने केकेआर मध्ये मेंटरची जबाबदारी पार पाडली होती. केकेआरने विजेतेपद जिंकल्यानंतर गौतम गंभीर याची टीम इंडियाच्या कोचपदी नियुक्ती झाली. यंदा आयपीएलचा मेगा लिलाव होणार असून या टीम इंडियाची गोलंदाज झहीर खान याच्यावर मोठी जबाबदारी दिली आहे. लखनौ सुपर जायंट संघाच्या मेंटरपदी झहीर खान याची निवड झाली असून लखनौ सुपर जायंट्सने याबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत ही माहिती दिली.